त्र्यंबकेश्वर जवळील पेगलवाडी येथील रिद्धीनाथ धाममध्ये ब्रह्मलीन योगी रिद्धीनाथ गुरु योगी बीजनाथ महाराज यांची 17वी पुण्यतिथी तथा ब्रह्मलीन योगी भैरवनाथ गुरु योगी रिद्धनाथ यांचा 11वा पुण्यतिथी दिन शेकडो साधुसंत आणि भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न करण्यात आला. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महंत योगी शिवनाथजी महाराज यांच्या हस्ते सकाळी समाधी अभिषेक पूजन करण्यात आले. त्यानंतर हवन, आरती, मंत्रपुष्पांजली, प्रार्थना, दर्शन कार्यक्रम संपन्न झाले. त्यानंतर परमपूज्य पीर बालयोगी गणेशनाथजी, परमपूज्य पीर योगी श्यामनाथजी, परमपूज्य पीर योगी भाईनाथजी, महंत शिवनाथजी यांच्या हस्ते पूर्णाहुती सोहळा संपन्न करण्यात आला. यावेळी योगी 18ची महंत सुमरनाथजी, पीर योगी श्यामनाथजी, परमपूज्य योगी खुशनाथजी, योगी नागनाथजी, योगी शीलनाथजी, योगी भगवतीनाथजी, स्वामी श्रीकंठानंदजी, स्वामी विश्वरूपानंदजी, योगी प्रकाशनाथजी आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.